नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, लग्नाआधीच लग्नानंतरच्या समस्या समजून घेणं महत्त्वाचं ठरतं आणि आर्थिक समस्यांवर विचार करणंही आवश्यक गोष्ट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. लग्न झाल्यानंतर बरेचदा स्त्रिया ह्या खर्च करण्यासाठी मागे पुढे पाहतात, हे दिसण्यात आलेलं आहे. म्हणजे चक्क आर्थिक कारणांमुळे त्या कपलमध्ये पहिलं भांडण होतं. ते का होतं? कारण बरेचदा स्त्रियांना खर्च करायचा नसतो. म्हणजे ती कमवत असते, तिला चांगला गलेलठ्ठ पगार असतो, पण ती त्या नवीन फॅमिलीमध्ये मर्जच झालेली नसते. त्यामुळे मी का खर्च करायचे, मी काही एखादी गोष्ट आणायची असेल तर मी माझा पैसा पुढे का करायचा? लग्न ही नवऱ्याची जबाबदारी आहे, घरातलं सगळं बघणं ही नवऱ्याची जबाबदारी आहे, ही पुरुषाची जबाबदारी आहे आणि कितीतरी अनेक पिढ्या पुरुषाची जबाबदारी घेत आहे. मग मी का पैसे पुढे करायचे? सासरच्या लोकांकडून किंवा माझ्या नवऱ्याकडून कधीतरी तू कंट्रीब्यूट कर अशी अपेक्षा ठेवलीच का जाते? असा प्रश्न अनेक मुली, अनेक vadhu लग्न झाल्यानंतर विचारतात. मैत्रिणींनो, हे इथे आत्मपरीक्षणाची गरज आहे. कारण जेव्हा आपण स्त्री पुरुष समानता म्हणतो, जेव्हा स्त्रियांनाही पुरुषांप्रमाणेच आयुष्य जगायचं आहे किंवा त्यांना इक्वालिटी हवी आहे की तू आणि मी आपण सारखे आहोत, आपल्यापैकी कोणीही वरिष्ठ नाही आणि कोणीही कनिष्ठ नाही, आपण सारखे आहोत, आपण दोघे एका प्लॅटफॉर्मवर आहोत. मग लग्न झाल्यानंतर आर्थिक जबाबदारी मग आता नवऱ्याकडेच का? आपण का नाही घ्यायची? आपण पुढाकार का नाही घ्यायचा? जर महिन्याचा काही ठराविक खर्च होत असेल तर याच्यातील एवढे एवढे पर्सेंटेज किंवा एवढा एवढा खर्च मी करेन, हे असं आपण स्वतः का नाही म्हणायचं? आपण कमवतोय ना, आपण कमवतोय, आपण त्या नवीन घरात राहतोय, त्यामुळे आपलाही भार, आपण तिथे राहत असल्यामुळे आपला खर्च वाढलेला आहे आणि तो भार आपल्या नवऱ्यावर पडतोय किंवा सासरच्या लोकांवर पडतोय. मग अशा वेळेला आपण कंट्रीब्यूट करायला नको का? जर एखादी काही गोष्ट आहे किंवा वाणसामान आहे, गोष्टींसाठी मी यापुढे या या गोष्टीसाठी खर्च करेन, हा पुढाकार मुलींनी घेणं आवश्यक आहे. त्याच्यात जर तुम्हाला स्त्री आणि पुरुष समानता हवी असेल तर ती सगळ्याच बाबतीत असणं आवश्यक आहे. मित्रांनो, प्रत्येक संसाराचं स्ट्रक्चर हे वेगळं असतं. म्हणजे काही संसारांमध्ये नवरा बायको दोघंही नोकरी करत असतात, काही संसारांमध्ये नवराच फक्त नोकरी करत असतो, बायको ही मुलांची देखभाल करत असते. अशा वेळेला आर्थिक गणितही बदलत राहतात.
पण तरीही आपल्याला जर समसमान राहायचं असेल याचा विचार दोघांनीही करणं आवश्यक आहे. आपली बायको नोकरी करत नाही म्हणून सगळी कामं तूच कर, मी पैसे कमावून आणतो, पुरुष काही घरी आल्यावर काही करत नाही, हाही विचार चुकीचा आहे. हा संसार आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि आपली जबाबदारी आपण वाटलेल्या आहेत की आर्थिक जबाबदारी पुरुषावर आहे, घरची जबाबदारी स्त्रीवर आहे, तरीही दोघांनी एकमेकांना मदत करायचीच आहे. कारण जरी एखादी स्त्री घरी असेल, ती नोकरी करत नसेल तरी तिच्याकडे काही ठराविक रक्कम ही साठवलेली असतेच. जेव्हा एखाद्या नवऱ्याला आपल्या काही कमी पैसे पडले तर तिनेही ते पुढे करणं आवश्यक आहे. आणि ती कशात कमी पडली, घरच्या जबाबदाऱ्यांमध्ये कमी पडली, तिला ते झेपत नसेल तर नवऱ्यानेही पुढाकार घेऊन तिला मदत करणं आवश्यक आहे. अशानेच हा संसार टिकतो. ह्या आर्थिक गोष्टी आहेत. संसार ही गुंतागुंतीची गोष्ट आहे, पण हा गुंता इतका गुंतलेला नाही की तो आपण सोडवू शकत नाही. जर आपण सामंजस्याने तटस्थपणे विचार केला आणि स्वतःमध्ये बदल करण्यासाठी तयार झालो तर संसार हा गुंताच नाही, तो एक सुंदर अनुभव आहे. हा विचार तुम्ही जरूर करा आणि हा विचार लग्नाआधीच जर तुम्ही केलात तर पुढे तुम्हाला काही इश्यूज येणार नाहीत आणि घटस्फोटासारखी गंभीर समस्या आपल्या आयुष्यात येणारच नाहीये. त्यामुळे आज जो व्हिडिओमध्ये मी हा विषय मांडलेला आहे की आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला मिळतंच, पण आर्थिक बाबतीतही इक्वालिटी, स्त्री पुरुष समानताही होणं आवश्यक आहे आणि यासाठी स्त्रियांनी जास्त पुढाकार घेणं आवश्यक आहे. आणि पुरुषांनीही मी बायकोवर का अवलंबून राहायचं अशी न्यूनगंडाची भावना न बाळगता दोघांनीही योग्य पद्धतीने आर्थिक नियोजन करून पुढे आपल्या संसारासाठी आपण पैसे कसे साठवणार आहोत यावर डिस्कस करून दोघांचे पैसे हे एकच आहेत यावरही विचार करून आणि एकमेकांवर विश्वास ठेवून आपले आर्थिक निर्णय घ्यायचे आहेत. आणि हा निर्णय तुम्ही घेतलात तर तुमच्या संसारातले बरेच प्रॉब्लेम्स हे कमी होतील याची मी तुम्हाला खात्री देते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुमच्याही मनात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही सुचवायचं असेल तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर मांडा, म्हणजे तुमचे विचार आमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुढच्या भागात असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.